सुप्रभात मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज आहेत कोकणामध्ये नवम्या, नवमी म्हणतात. आमच्या इकडे एक लोकल भाषेमध्ये त्याला नम्या म्हणतात. आता गावाकडे जसं म्हणतात ना, थोडासा शब्द उच्चार थोडासा वेगळा असतो, पण नवमी असते. तर आज सोनालीच्या आईची नवमी आहे. आजी सोडायला येते. चला आता आपण झटपट आहे ना रिक्षात बसून सोनालीच्या घरी जातोय आणि विहाला पण घेऊन जातो. विहाची तब्येत थोडीशी बरी वाटली म्हणून विहाला घेऊन जातोय. चला, तू पहिली बस सोनाली, तू पहिली बस आहे, येतो.
ती गाडीत गाडीत करते कधीपासून.
हा, पण आमच्या इकडे आमची बनी काकी आहे ना, त्याच्या घरी पण नवमी आहे.
हा
सो बघा, हे सकाळचं वातावरण थोडंसं ढगाळ वातावरण आहे.
धर बा,
सकाळीच पावसाची सर येऊन गेली.
पैसा धर
आई आमचे पैसे देते बायला खाऊला.
धर धर खाऊ घे.
खाऊला खाऊ घेऊन या.
बा मस्ती करू नको हा, पडू नको हा, मस्ती करू नको.
तांदूळ घेतलेस काय सोनाली? पडू नको. हा आहे, दरवाजा बंद कर.
हा लय दिवस नाही.
आलो हा, एकच दिवस.
हा
चला आहे,
हा.
चला. सोनाली माहेरी जायची असली की खुश असते. चला, गणपती बाप्पा मोरया, निघूया.
पाऊण तास लागेल.
चला मंडळी, प्रवासाला सुरुवात केली. आज तसं काय पाऊस सकाळीच येऊन गेलाय, पण ढगाळ वातावरण आहे. वियाला कुठे जायचं झालं तर खुश होते विया आमची. आहे ना विया? आहे ना? बुम बुम. पैसे बघ कसे पकडले आजीने दिलेले पैसे. कुठे चाललोय आपण? मामाकडे.
थांबा बघ.
हे बघ अम्मा. अरे बापरे, पळालं कोणाचं तरी.
शांताबाई.
चला, बायकांना माहेरी जायचं झालं की बायका खुश असतात. आज सकाळपासून लवकर उठली, भाकरी वगैरे भाजली आणि तयार पण झाली. वियाला पण पटकन तयार केलंय. चला मंडळी, तुरळला पोचलोय. तुरळवरून आपण कडवई मार्गे सासरवाडीत जाणार आहोत. चला, इथला टर्न घेऊया. थोडा रस्ता खराब आहे कडवईचा, कडवई तुरळचा. सुनील, तुला इकडे काय घ्यायचंय?
नाही.
कडवईला ताई पण येणार आहेत ना? हा, विया बघा, वियाची मस्ती सुरू होते.
चला कडवईला पोचलोय आणि बायची मावशी आली आहे. विया कोण आलाय? बापरे सगळं घेतलं वाटतं. कोण आलं विया?
हॅलो पिल्लू काय?
पिल्लूची मावशी आली. ए विया बघते. चला लहान मुलांचं विक्स घेऊन आलो ॲक्च्युली. थोडंसं सर्दी कफ आहे त्याच्यामुळे म्हटलं विक्स घेऊया.
थांब पप्पा आता मोबाईल लावला.
नाक थोडंसं बंद होतं वियाचं. काय घेतलं विया? भांडी घासायचं का त्या? हा मामाकडे जाऊन भांडी घासा. झोप आली झोप आली वियाला. हा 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 हा.
हा लवकर उठवलंय ना.
चला आता इथून थेट पोहोचूया शेंबावण्यामध्ये. बघा सोनालीच्या चेहऱ्यावरची खुशी वाढली आता.
चला. अ पिल्लू.
हा चला फायनली विया पोहोचली मामाकडे, मामाचं घर. या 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 मी घेतो थांब.
ही घे ही घे हा घे.
चला मामाच्या घरी पोहोचलो. मामाने मस्तपैकी स्पीकर लावलाय. हा
बाईनं सगळं तांदूळ सांडलं
असू दे असू दे. आणि आलो दोन मिनिटं. सोनाली बघा खुश झाली खुश.
मावशी.
ये
काका सर्व गाण.
कुठे आलो? हे ढिगडिंग ढिगडिंग. चला मंडळी सासरवाडीत पोहोचलोय. समोरच आहे तो भवानीगड, कडवई किंवा आजूबाजूच्या परिसरातला पंचक्रोशीतला आमच्या इकडचा डोंगरी किल्ला. आपण एकदा दोनदा गेलोय पण पावसाळ्यात जायचं होतं पण जायलाच जमलं नाही. असो चला आता थोडंसं घरी बसूया. इकडे इकडे बघ बघ काय ते हे आहे ना. आता घरी आल्याच्या नंतर आहे ना बघा किती खुश झाली आहे. नवीन घरात आल्यावर ते अशीच करते. म्हणजे असं कुठे नवीन गेलो ना की एकदम खेळायला लागते, सगळेच क्वा काने कोपरे शोधून काढते.
ऊस काढलेला.
चला मंडळी, थोडंसं घराच्या पाठीमागे आलो आहे. थोडंसं आल्यानंतर थोडीशी एक झोप काढली.
होय होय
आता पाऊस आलाय, उठलोय आणि पाऊस आलाय. आता पाठी घरापाठीमागे घेऊन आलोय.
हा
या आई आहेत त्यांच्याकडे.
पडशील बाय.
विहा एकदम ओळखते त्यांना, एकदम आल्या आल्या त्यांनी.
होय काय?
हा, विहा विहाने हाक मारला ना तुम्हाला? हो
हा इचरा सोनाला ना या माणसांना पण इचरा.
होय, अरे ओळख,
बारणे आलं तर आई ना माझ्या पोटात मुरी मारला.
अरे वा.
मग आई ही म्हणतात बघ बायानं आपली
चला या. हे बघा, आणि हे आहे ना, हा कुत्री आहे ना ही? हा, पंडू सारखी आमच्या दिसणारी कुत्री आहे. विहाला एकदम स्मेल करते.
बायाला आपला हाक मारला आणि बायाच्या खुल्यात गेलं.
चला, हिचं नाव काय या कुत्रीचं?
हम्म कोणतं कुठे दिलं नाही नाव बिव ठेवलं नाही नाव बिव ठेवलं.
नाव डर आहे. चल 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 चल. हा,
बाय हात लावू नको बाय.
ते चाटलं ना तिने ते पूर्ण.
बाय पडशील बाय. आज काय नाही आहे तिकडे.
<laughs> विहा खेळायला लागली.
हा गरम आहे.
मला ना हिला बघून आहे ना पंडूची आठवण झाली.
तर गेलं तर गरम तिथं करून ठेवला.
आमचे सेम पंडू सारखे एकदम.
ये पिलू ये.
मस्त.
पिलूच चिरचिर करतोय.
पिल्लू आजारी पडले.
त्या सर्दी.
तर आमच्या विहाच्या आहे ना बारशामध्ये आहे ना अंगाई गीत यांनी गायलं होतं.
कुठं जाऊया?
खूप छान आवाज आहे यांचा.
हा हा
आता आतमध्ये वडे बनवत होते, बाहेर आलेत.
हा
काय म्हणताव काय?
चला मंडळी, आता आहे ना कसं आहे, उपवास करीन असतात ना, तर त्यांची पूजा करावी लागते. इकडे बघा,
काही सांग नाही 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 ग.
ते नमीबद्दल आपण नंतर कधीतरी जाणून घेऊ. पण आज बघा इथे सोनाली वगैरे आहे ना, सोनालीची ताई उपवास करीन असते त्यांची, म्हणजे उपवास असतो त्यांचा, आणि त्यांना पहिलं जेवण दिलं जातं या दरम्यान. आणि पावसाने हजेरी लावली आहे दमदार.
काय?
कोकणात अशा बा अशा छोट्या छोट्या गोष्टींमधले आहेत ना खूप म्हणतात ना वेगवेगळ्या पद्धती किंवा प्रथा किंवा परंपरा आहेत.
सगळं का सगळं वाढल्यावर काढा ना.
तर मंडळी बघा आता आहे ना पूजा वगैरे झाली आहे आणि त्याच्यानंतर आता बघा जेवणामध्ये ना स्पेशली आजचं जेवण केळीच्या पानात वाढलं जातं आणि जेवणाला जे जे काही आवडणारे पदार्थ असतात तर तेच वाढले जातात. म्हणजे आता सोनालीच्या आईंना जे जे काही पदार्थ हो आवडणारे होते ते ते पदार्थ त्यांना नैवेद्यामध्ये दाखवले जातात आणि त्याच्यानंतर मग सगळेच घरी पा नातेवाईक आप्तेष्ट पाहुणे मंडळी येते त्यांना जेवण दिलं जातं. सो आजचं जेवण केळीच्या पानावर. इकडे वडे आहेत, चिकन आहे, भाजी आहे, खीर आहे मस्तपैकी छान असं, मिरची आणि मस्तपैकी भात आहे. सो या मंडळी जेवायला या.
या पानाच्या
काय निघाली?
जा.
तर मंडळी चला, कसं झालंय, विहा थोडंसं आजारी आहे, त्याच्यामुळे म्हटलं की तिला डॉक्टरकडे पण उद्या घेऊन जायचं आहे. तर पावसाचं पण वातावरण आहे, त्याच्यामुळे सोनाली आणि आम्ही निर्णय घेतला की सोनालीला राहायचं होतं, पण मग सोनालीच म्हणाले की आपण घरी जाऊया, उद्या डॉक्टरकडे पण जायचं आहे, नंतर कधीतरी परत एकदा येईल तेव्हा राहील. चला विहाला घेऊन आता आपण घरी जाऊया. सगळ्यांनी टाटा कर, टाटा कर, टाटा कर विहा, टाटा कर, टाटा कर त्यांना, टाटा कर.
हा जा. बाय जाता मग. मग पाऊस.
विहा पावसाला बघते.
पावसाला बघते.
चला
जा.
चला चला, पाऊस आलाय आणि रिक्षा पकडायची आहे. चला
चला टाटा टाटा कर बाबांना टाटा टाटा.
चला आजोबांना टाटा कर.
शुभम शुभम रुसलाय त्याला.
होय
होय होय, त्याला वाईट वाटतंय.
चला मंडळी, आता पाऊस पण आहे आणि बायच्या आमच्या मावशीला पण आपण सोडतोय आणि सोनालीला पण आपण घरीच घेऊन जातोय. सोनाली थोडी नाराज झाली आहे है ना. चला मंडळी, कडवईत पोहोचलोय. पाऊस बघा, आज पाऊस प्रचंड आहे. तर मंडळी आज आहे ना तसा भरपूरसा पाऊस लागलाय. जी कडवईची एक छोटीशी नदी आहे तिला बघा पाणी एकदम जोरात आलंय. चला सगळीकडेच पाणी पाणी झालंय. या दोन दिवसांमध्ये प्रचंड पाऊस पडलाय आणि आता आपण घरच्या दिशेने आहोत. खरं तर विहाला आहे ना थोडंसं सर्दी आणि थोडा ताप होता, त्याच्यामुळे घरी घेऊन आलोय.
सकाळी तिच्या नाकात पाणी आलं इथे आल्यावर आणि आता चांगली खेळते.
पाणी आलं, आता खेळते पण तो थोडासा माइल्ड ताप आहे आणि सर्दी आहे, त्याच्यामुळे आम्ही म्हटलं की उद्या डॉक्टरकडे जायचं आहे. सो सोनालीला राहायचं होतं, पण आता विहासाठी आपण सोनालीच्या चेहऱ्याची नाराजी पाहू शकताय. पण शेवटी कसं आहे, कधीतरी डिसिजन घ्यावं लागतं. ह्या छोटीच्या तब्येतीसाठी आपण घरी आलो. चला मंडळी, आज तर थोडंसं घाई गडबडीचा आणि धावपळीचा दिवस होता. थोडं विहाला आता बघा, आता एकदम छान पद्धतीने खेळते, पण तिकडे गेल्याच्यानंतर नाकातून पाणी होतं आणि थोडंसं ताप पण होता, त्याच्यामुळे पण सोनालीला राहायचं होतं.
नाकातून पाणी येत होत.
प्रत्येक मुलीला माहेरी गेल्याच्या नंतर राहावंसं वाटतं, कारण आपल्या वडिलांकडे एवढ्या बऱ्याच दिवसांनी गेल्यानंतर राहावंसं नक्कीच वाटतं. त्या त्या त्याबद्दल मी सम समजू शकतो. पण सोनालीला सोनाली पण समजूतदार आहे, त्या त्यामुळे आपण हे बघा, ही गरगर करणारी नाटकी आहे ना, ती तिकडे एकदम आजारी पडल्यासारखं करत होती.
अरे असं नाही का
अजून पण ताप आहे तसा, हा बॉटल टाकली तर ताप आहे तसा, पण कसं आहे शेवटी घेऊन आलो.
बॉटल टाकलं
उद्या डॉक्टरकडे अर्ली मॉर्निंग तिला घेऊन जायचं. सोनाली सोनाली पण नाराज नाहीस ना?
नाही.
नक्की. सोनालीला आपण आता नवरात्री झाल्यानंतर परत एकदा राहायला माहेरी पाठवू मस्तपैकी पाच दिवस तरी. त्याच्यामुळे तिचं पूर्ण असतं प्रत्येक मुलीचं यार की आपल्या घरी गेल्याच्या नंतर राहावंसं वाटणार हे नक्कीच असतं, साहजिक आहे या सगळ्या गोष्टी. चला आता घरी आलोय. आज थोडा धावपळीचा दिवस होता, पूर्णपणे आपण फिरत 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 पावसातून गेलो. पाऊस आता बघा आता पूर्णपणे थांबलाय. सो पाऊस पण एकदम दिवसभर लागत होता, प्रचंड पाऊस पडतोय काल रात्रीपासून गावाकडे. पाऊस खरं तर गणपती उत्सवामध्ये एवढा पडला नाही, पण आत्ता पडतोय. कदाचित हा परतीचा पाऊस आता हळूहळू आता सरता होणार आहे असं वाटतंय, पण एवढा जो जोरात का येतोय कळत नाही. असो. सो मंडळी चला आजचा हा ब्लॉग असा होता. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, एन्जॉय केला असेल. तुम्ही देखील आमची जर्नी किंवा मग तिकडे जाऊन आपण मस्तपैकी छान असं सासरवाडी जेवलो आणि परत आलो. सो मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिवारांसोबत व्हिडिओ शेअर करा आणि नवीन कोणी आला असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, युवा कोकण, आपलंच असा. काळजी घ्या.